तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असा हिरवागार फ्रेश असा पालक हा उगवलेला आहे. तुम्ही देखील घरच्या घरीच हवा तेवढा खूप सारा पालक हा उगवू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये पालक कसा लावायचा हे पाहणार आहोतच, पण पालक लावण्यासाठी माती कशी तयार करायची, कुंडीची निवड कशी करायची, लावल्यानंतर काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये पालक लावणे अतिशय सोपे आहे आणि बी लावण्यापासून ते 15 ते 20 दिवसामध्येच हा खायला देखील हा तयार होत असतो. वर्षभर आपण केव्हाही पालक कुंडीमध्ये लावून हा उगवू शकतो. पालक कुंडीमध्ये लवकर उगवण्याची आज आपण एक सोपी पद्धत ही पाहणार आहोत. पालक लावण्यासाठी कुंडी ही नेहमी पसरट आकाराची घ्यावी, म्हणजे भरपूर असा पालक आपल्याला हा मिळत राहील. कुंडीची उंची ही खोली ही जास्ती नसेल, म्हणजे अगदी 6 ते 7 इंच एवढी जरी असेल तरी देखील ही पुरेशी होते. पालकचे बी लावण्यासाठी हे नेहमी चांगल्या प्रतीचे घ्यावे. हे बी तुम्ही असेच मातीमध्ये देखील हे पेरू शकता, मात्र लवकर उगवण्यासाठी आज आपण एक नवीन पद्धत वापरणार आहोत. ती म्हणजे हे जे पालकचे बी आहे ते आपल्याला रात्रभर हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे. भिजत ठेवल्यामुळे बी हे लवकर फुगते आणि लवकर अंकुरित होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. रात्रभर अशा प्रकारे हे पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे बी आहे ते एखाद्या सुती कापडामध्ये अशा प्रकारे गुंडाळून ठेवायचे. त्यामुळे हे जे बी आहे ते लवकर अंकुरित होण्यासाठी हा चांगला फायदा होतो. कापडामध्ये गुंडाळल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे त्या बियांना हे मोड आलेले दिसून येतील. अशा प्रकारे मोड आणून तुम्ही जर बी लावले तर 2 दिवसामध्येच आपला पालक हा उगवून तयार होतो. आता हे पालक लावण्यासाठी माती कशी तयार करायची, तर पालक लावण्यासाठी चांगली भुसभुशीत माती तयार करणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी मी या ठिकाणी 70% साधी माती आणि 30% हे शेणखत घेतलेले आहे. पालक याला फक्त पाणी येतात, त्यामुळे त्याला नायट्रोजनयुक्त खत मिळणे हे आवश्यक असते. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. तर अशा प्रकारे हे जे शेणखत आणि ही जी साधी माती आहे ती व्यवस्थित मिक्स करून आपण ज्या कुंडीमध्ये लावणार आहोत त्याच्यामध्ये ती भरून घ्यायची. पालक हा तुम्ही अगदी छोट्या कुंडीपासून ते मोठ्या कुंडी जेवढा तुम्हाला हवा आहे तेवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये हा लावू शकता. संपूर्ण माती भरून घेतल्यानंतर ती ओली करून घ्यायची आणि आपण जे अंकुरित केलेले बी आहे ते मातीमध्ये हे व्यवस्थित पसरून टाकायचे. पसरल्यानंतर त्याच्यावरती थोडी कोरडी माती टाकायची. पुढील 2 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे पालकची अशी छोटी छोटी रोपे तुम्हाला उगवलेली ही दिसून येतील. पालक उगवल्यानंतर मात्र याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. पुढील 7 ते 8 दिवसामध्येच अशा प्रकारे तुम्हाला पालक हा उगवलेला दिसून येईल. अशा प्रकारे हा पालक उगवल्यानंतर याला भरपूर सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे पालक हा चांगला वाढतो, कारण जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार मोठ्या आकाराची होण्यासाठी पालकच्या चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते, तरच पालक चांगला हा वाढतो. पालकला पाणी देताना देखील हे अगदी प्रमाणशीर द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे पालक खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पालक कुंडीमध्ये जेव्हा लावतो तेव्हा कुंडीमधील वरच्या बाजूची जी माती आहे ती थोडी कोरडी होईल तेव्हाच याला पाणी द्यावे. पालक लावल्यानंतर 12 ते 15 दिवसानंतर म्हणजे एवढा पालक झाल्यानंतर तो चांगला वाढण्यासाठी याला खत देणे हे आवश्यक असते. तर अशा वेळेस तुम्ही मातीमध्ये थोडे शेणखत किंवा गांडूळ खत मिक्स करून या पालकला दिले तर याची वाढ ही चांगली होते. पालक लावल्यानंतर कधी कधी आपण पाहतो त्याची पानावरती अशा प्रकारे ही कीड लागलेली ही दिसून येते. तर अशा वेळी जी खराब झालेली कीड लागलेली पाने आहेत ती काढून टाकायची, म्हणजे इतर जी पाने आहेत ती खराब होणार नाहीत आणि त्यांना कीड देखील ही लागणार नाही. कुंडीमध्ये जेव्हा आपण पालक लावतो तेव्हा त्याची चांगली वाढ होऊन पाने मोठ्या आकाराचे येण्यासाठी बी हे दाट न टाकता थोडे विरळ टाकावे, म्हणजे जे पालक उगवेल त्याची पाने ही मोठ्या आकाराची येतात. 15 ते 20 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे हा पालक खाण्यासाठी हा तयार होतो आणि जेव्हा त्याची पाने मोठी होतात तेव्हा हे जे रोप आहे ते मुळासकट न उपटता जी मोठी पाने आहेत तेवढीच ही काढून घ्यावी, म्हणजे इतर जी दुसरी छोटी पाने आहेत ती पुन्हा मोठी होऊन आणखीन एकदा आपल्याला हा पालक खायला मिळेल. तर अशा प्रकारे मला खूप सारा हा पालक हा मिळालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे आपल्या बागेत कुंडीमध्ये जर पालक लावला तर घरच्या घरीच तुम्हाला ताजा असा पालक हा खायला मिळेल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.